माहूर येथील दत्तशिखर संस्थानच्या अंतर्गत असलेल्या बाळगीर महाराज आश्रमात गुरु आनंदगीर महाराजांचा सोळावा पुण्यस्मरण सोहळा आनंद दत्त आश्रमाचे महाराज बितनाळकर यांच्या अध्यक्षतेखाली तर वामन भारती महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आनंदगीर महाराज यांचा सोळावा पुण्यस्मरण सोहळा संपन्न झाला. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले दत्तशिखराच्या पायरीजवळ संत बाळगिरी महाराज आश्रमात गुरु आनंदगीर हे आनंद दत्त आश्रमाचे मठाधीश साईनाथ महाराज बितनाडकर यांची गुरु आनंदगीर महाराजांच्या सोळाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त अठरा ऑगस्ट रोजी आनंद दत्त आश्रमाचे मठाधीश साईनाथ महाराज बितनाडकर यांच्या हस्ते गुरु आनंदगीर महाराजांच्या समाधीला वेदमंत्राच्या घोषात अभिषेक महाआरती करण्यात आली. या प्रसंगी साईनाथ महाराजांनी उपस्थित भक्तजनांना आपल्या मधुरवाणीतून गुरुपूजनाचं महत्त्व विशद करताना संस्काररूपी भवसागर पार करण्यासाठी प्रत्येकाला गुरुकृपा आवश्यक असून प्रत्येकाने गुरुपूजन व गुरुसेवा करावी असे आवाहन केले. साईनाथ महाराज यांच्या नेतृत्वात सकाळी आठ वाजता साईनाथ महाराज बितनाळ यांच्या आश्रमापासून बाळगीर महाराज यांच्या आश्रमापर्यंत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पदयात्रेत हजारो भक्तजन सहभागी झाले होते. यावेळी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच साईनाथ महाराज बितनाडकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या पुण्यस्मरण सोहळ्यानंतर साईनाथ महाराज बितनाडकर यांचे यांच्या आश्रमात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक सोहळ्याचे पौरोहित्य श्री रेणुका देवीचे पुजारी विजय आमले, अनुदीप शास्त्री कोरटकर, देवराव पांडे यांनी केले. यावेळी विश्वस्त भाऊ पाटील हडसणीकर, महिला पत्रकार सुरेखा ताळणकर, बालाजी ताळणकर यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.